नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे. तसेच शुक्रवारच्या दिवशी आपल्या कुलदेवीची आपण पूजा करत असतो. गायीमध्ये सुद्धा लक्ष्मी बसते असं आपण हिंदू पुराणानुसार पहिल्यापासून मानत आलेलो आहोत. म्हणूनच आपल्याला हिंदू धर्मात गायीला खूप महत्त्व आहे. गायीला घरातील सदस्य मानण्यात आलं आहे आणि गायीची पूजा केल्याने आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होते. वास्तुशास्त्रात सुद्धा गायीला खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणूनच आपण आज गाय वासरूची मूर्ती किंवा फोटो ठेवल्याने काय होते, शुक्रवारच्या दिवशी तिची पूजा केल्याने काय होते आणि गाय वासरूची मूर्ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पौराणिक कथेनुसार कामधेनू ही इच्छा पूर्ण करणारी गाय होती, जी अमर्याद प्रमाणात अन्न आणि पाणी उत्पन्न करू शकते. असेही म्हटले होते की कामधेनू दिसू शकते आणि इच्छेनुसार अदृश्यही होऊ शकते. ती विपुलता आणि समृद्धीचे प्रतीक बनते. वस्तूमध्ये कामधेनू गायीची मूर्ती संपत्ती, समृद्धी आणि उत्तम आरोग्याची शक्तिशाली प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की मूर्तीमधून बाहेर पडणारी ऊर्जा घरामध्ये सगळ्यात मंद स्पंदने वाढवू शकते आणि विपुलता आणि समृद्धी आकर्षित करू शकते. शिवपुराणात तर म्हटले जाते की गायीचा सौम्य आणि पालनपोषण करणारा स्वभाव घरात शांततापूर्ण आणि सहकार्यपूर्ण वातावरण निर्माण करू शकतो. माता गायीच्या शेजारी असलेल्या वासराचे महत्त्व वाढ आणि संगोपन दर्शवते. असे मानले जाते की वासरू ज्ञान आणि शहाणपणाची प्रतिनिधित्व करते, कारण ते आपल्या आईच्या अनुभवातून शिकते. त्यामुळे गाय वासरू या दोन्ही मूर्ती एकत्र बनवून त्याचे एकत्रित पूजन करणे आवश्यक आहे, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. भगवान श्रीकृष्णांना सुद्धा गाय अत्यंत प्रिय आहे. गाय ही पृथ्वीचे प्रतीक आहे आणि पौराणिक कथेनुसार देव आणि असुर यांच्यातून बघा, समुद्र मंथनातून बाहेर पडलेल्या 14 रत्नांपैकी गाय हे एक रत्न आहे. असं सुद्धा आपण नेहमी ऐकतो की सर्व देवी देवता गायीमध्ये वास करतात आणि सर्व देवसुद्धा गायीमध्ये स्थापित आहेत. म्हणूनच गायीची सेवा केल्याने अनन्यसाधारण पुण्य मिळते. आपल्याला 33 कोटी देवी देवतांचे पुण्यवान आशीर्वाद मिळतात. असं सुद्धा म्हणतात, जर गाय वासरू आपण आपल्या घरात ठेवले तर घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम टिकून राहतो. म्हणूनच तुमच्या घरात जर गाय वासराची मूर्ती नसेल तर तुम्ही नक्की आणा. चला तर मग आता जाणून घेऊया की घरात वास्तुशास्त्रानुसार गाय वासराची मूर्ती ठेवल्याने काय होते ते आणि कोणत्या दिशेला ठेवायची, कुठल्या धातूची ठेवायची, की त्यामुळे आपल्याला काय फायदे होतात आपण जाणून घेऊयात. ज्या घरामध्ये गायीची सेवा केली जाते अशा घरामध्ये सर्व अडथळे दूर होतात. स्वतः भगवान विष्णूंनी सांगितलं आहे की जो कोणी व्यक्ती गायीची पूजा करतो तो पूजा मी माझे स्वतःची पूजा म्हणून स्वीकारतो. त्यामुळे गाय वासरू घरात ठेवणे खूप शुभ आहे, महत्त्वाचे मानले जाते. त्याचप्रमाणे गाईला जर आपण शुक्रवारी चारा खाऊ घातला किंवा दारापुढे आपल्या घरासमोर जर काही कधी गाय वासरू आली तर आपण तिला घरात असलेली पोळी किंवा गूळ खाऊ घातला तर खूप चांगलं मानलं जातं आणि त्यामुळे आपल्याला कामधेनूचे, गाईचे आशीर्वादसुद्धा प्राप्त होतात. घरात गाय वासरूची मूर्ती ठेवल्याने समृद्धी, सुख नांदते, घरातील वास्तुदोष दूर होऊन कुटुंबात सौभाग्य आणि प्रेम टिकून राहते. तर बघा, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये असलेल्या वस्तू आणि त्या व्यवस्थित ठेवणे याला वास्तुशास्त्रानुसार जास्त महत्त्व सांगितले आहे. कारण वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेली प्रत्येक गोष्टीची नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा ही असतेच आणि त्याचा प्रभाव घरात राहणाऱ्या लोकांवर पडत असतो. जर सकारात्मक ऊर्जा मिळाली तर सदस्यांची प्रगती होते, पण काही वास्तुदोष असेल तर घरातील प्रत्येक काम हे बिघडू शकते आणि वास्तुदोषामुळे माणसाच्या आर्थिक नुकसान होतेच, परंतु त्यामुळे मानसिक आणि शारीरिक समस्यासुद्धा उद्भवतात. त्यामुळे वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितलेल्या असतात की त्या शुभ गोष्टी जर आपण आपल्या घरात देवघरात ठेवल्या तर आपल्याला शुभफळ मिळते. आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहतो. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये भारतीय पौराणिक कथेनुसार कामधेनू आणि वैश्विक गाय ही समुद्रमंथनाच्या वेळी किंवा वैश्विक महासागर मंथनाच्या वेळी उगम पावली आणि त्यांनी ज्यांना ती ठेवण्यासाठी भाग्यवान होते त्यांची त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण केली. चमत्कारिक गायीची मालकी मिळवण्यासाठी युद्ध लढली गेली. वास्तू मान्यतेनुसार कामधेनूची मूर्ती घरी आणणे शक्यतो ज्यामध्ये इच्छा पूर्ण करणारी गाय तिचे वासरू नंदिनीसोबत असते, त्यामध्ये नशीब, समृद्धी आणि सर्वांगीण कल्याणाची खात्री असते. तुमची इच्छा पूर्ण करण्याव्यतिरिक्त तुमचे घर मातेची प्रतिमा कामधेनू तुमच्या घरातील सर्व आजार दूर करते असे मानले जाते. सुरभी, कामदूत, नंतर कमदुह आणि सावळा यांसारख्या विद्वानांनी ओळखल्या जाणाऱ्या कामधेनूच्या मूर्तीला ठेवल्याने आरोग्य, मानसिक तणाव आणि आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळण्यास मदत होईल. कारण वैश्विक गाय पोषण, शांती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. पुराणानुसार कामधेनू ही अद्भुत शक्ती आणि प्राप्ती असलेली देवी आहे आणि आज या सर्व जगातील गुरेढोरे कामधेनूचे वंशज आहेत. संपत्तीची देवी लक्ष्मी, ज्ञान आणि बुद्धीची देवी सरस्वती आणि शक्तीची देवी दुर्गा कामधेनू गायीची मूर्ती या सर्व गुणधर्मांना एकत्रित करणारी शक्ती म्हणून पाहिले जाते. मानसिक, शारीरिक, भावनिक किंवा आर्थिक सर्व प्रकारच्या आजारांवर एकच इलाज, तो म्हणजे गाय वासराची मूर्ती घरात ठेवणे. घरी गाय आणि वासराची मूर्ती कुठे ठेवावी? तर वास्तुनियमानुसार कामधेनू गाय आणि वासराची मूर्ती ठेवण्यासाठी तुमच्या घराची ईशान्य दिशा, ईशान्य कोना हे आदर्श ठिकाण आहे. ईशान्य कोना हे हिंदू मान्यतेनुसार देवांसाठी राखीव असलेले एक पवित्र स्थान असल्याने सर्व देवतांना वाहून नेणारी कामधेनू गायीची मूर्ती ईशान्य दिशेला ठेवणे हा उत्तम पर्याय आहे. जर हे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या उत्तरेस किंवा पूर्वेला कामधेनू गायीची मूर्ती ठेवू शकता. तुमच्या कामाच्या ठिकाणी कामधेनू गायीची मूर्ती ठेवताना हेच वास्तू नियम लागू होतात. जर तुमच्या घरात पूजा करण्यासाठी खोली असेल, जी सामान्यतः हिंदू घरामध्ये आढळते, जर वस्तू नियमानुसार कामधेनू गायीची मूर्ती ठेवण्यासाठी ते सर्वोत्तम ठिकाण असेल. तुम्ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावरही गायीची मूर्ती ठेवू शकता. हिंदू घरांच्या प्रवेशद्वारावर गुरे ठेवणे सामान्य आहे. विशेषतः ग्रामीण भागात गायी आणि घरातील संपत्ती आणि समृद्धीची साक्ष म्हणून उभी आहे. कामधेनू गायीच्या मूर्तीसाठी सर्वोत्तम साहित्य 2 पैशापासून सुरुवात करून वासरू आणि गायीच्या पुतळ्या विविध प्रकारच्या साहित्यात तसेच किमतीच्या श्रेणीत उपलब्ध आहेत. ज्यांना हे परवडेल त्यांच्यासाठी चांदीची बनवलेली कामधेनू गायीची मूर्ती ठेवण्याची शिफारस केली जाते. विशेषतः ती तुमच्या पूजेच्या खोलीत ठेवावी. चांदीचे वासरू आणि गायीची मूर्ती आकारानुसार त्याची किंमत हजारोंमध्ये असू शकते. तुमची गाय आणि वासराची मूर्ती बनवण्यासाठी तुम्ही पितळ किंवा तांब्यासारख्या अधिक परवडणाऱ्या साहित्याची देखील निवड करू शकता.
तर बघा, तुमच्या प्रवेशद्वारावर स्थापित करण्यासाठी तुम्ही मूळ पांढऱ्या संगमरवरी गायीची मूर्ती देखील मिळवू शकता, जी भारतातील ग्रामीण घरांमध्ये अगदी सामान्य आहे. तुम्हाला आजकाल सिरामिकपासून बनवलेल्या गाय आणि वासराची मूर्तीही मिळू शकतात. ऑनलाईन सहज उपलब्ध आहेत. मातीची गायीची मूर्ती वास्तुशास्त्रानुसार ठेवल्यास ती तितकीच चांगली असते. वास्तुशास्त्रानुसार गाय वासराची मूर्ती कोणत्याही धातूचे आपण घरात ठेवू शकतो, त्यामुळे नेहमी सुख शांती टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार जी वास्तुदोष आहेत ते दूर होतात, घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह येतो. आता गाय वासरूची मूर्ती कुठल्या धातूच्या आपण ठेवू शकतो? तर तसं तर वास्तुशास्त्रानुसार गाय वासराची मूर्ती कोणत्याही धातूची आपण घरात ठेवू शकतो, देवाऱ्यात ठेवू शकतो. असं काही नाही की आपण फक्त सोने किंवा चांदीचीच वस्तू जी आहे किंवा मूर्ती आहे ती ठेवू शकतो, असं काही नाही. आपण तांब्याची किंवा पितळेची मूर्तीसुद्धा ठेवू शकतो. मूर्ती नसेल तर आपण फोटो देखील ठेवू शकतो आणि हा फोटो आपण घराच्या प्रवेशद्वारावर सुद्धा लावू शकतो. म्हणूनच घराच्या प्रवेशद्वारावर आपण फोटो किंवा आपल्याला जमत असेल तसं मूर्ती किंवा फोटो लावू शकतो. आणि वास्तुशास्त्रानुसार सफेद संगमरवरी दगडापासून जी बनवलेली मूर्ती गाय वासराची असते ती सुद्धा ठेवू शकतो. आजकाल चिनी मातीपासून सुद्धा बनवलेल्या मूर्ती मिळतात आपल्याला पाहायला, तर ती मूर्ती आपण ऑफिसमध्ये सुद्धा ठेवू शकतो. आपल्याला बराच फायदा होईल, कारण गायीची मूर्ती घरात ऑफिसमध्ये ठेवल्याने घरातील सर्व सदस्यांवर गायीची कृपा राहते, त्यांना कुठल्याही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. आपल्याला माहीतच आहे की कामधेनूची माता दुर्गा, माता लक्ष्मी, माता देवी सरस्वतीचे गुण आहेत. त्यामुळे कामधेनू गायीची मूर्ती किंवा फोटो लावला तर आपल्याला अनेक फायदे होतात. आता कामधेनू गायीची पूजा कशी करायची, तर त्यात सर्वात योग्य मार्ग म्हणजे आपण ज्याप्रमाणे शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करतो अगदी त्याचप्रमाणे आपण कामधेनूच्या मूर्तीची पूजा करू शकतो, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे. कामधेनू गाय आणि वासराची मूर्ती घरात ठेवल्याने फायदा होतो. एकंदर आरोग्य आणि कल्याणाचे वाहक गाय आणि वासराची मूर्ती तुम्हाला तुमच्या घरात खालील सकारात्मक प्रभाव आणण्यासाठी मदत करतील. आरोग्य, संपत्ती, समृद्धी, शांतता, यश, सकारात्मकता. ज्या घरामध्ये जोडप्यांना मुले होण्यास अडचण येत आहे त्यांच्यासाठी गाय आणि वासराची मूर्ती अत्यंत उपयुक्त आहे असे बघा मानले जाते. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती सांगितली ती तुम्हाला आवडली का? व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.